Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलन म्हाळुंगे येथे सुरू असलेल्या ACG sports para admission 2025मध्ये रविवारी झालेल्या पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग SH1 स्पर्धेत हरियाणाचे दीपक सैनींनी सुवर्ण पदकाची कमाई केली. तसेच या स्पर्धेत कर्नाटकाच्या राकेश एन निंदागुडी यांनी रौप्य पदक तर कर्नाटकाच्याच सचिन सिद्धणवार यांनी कांस्य पदक पटकावले. विशेष म्हणजे शेवटच्या फेरीपर्यंत अंतिम सामना चुरशीचा रंगला होता. यात हरियाणाचे दीपक सैनींनी अफलातून नेमबाजी करत सुवर्ण पदक आपल्या नावावर केले. 11 ऑगस्टपासून सुरू झालेली ACG sports para admission 2025 ही स्पर्धा पॅरा ॲथलीट्सना आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी मोठे व्यासपीठ ठरत आहे. विविध राज्यातील पॅरा खेळाडू यात सहभागी झाले असून यांच्या खेळातील जिद्दीमुळे स्पर्धेला वेगळाच रंग आला आहे. या स्पर्धेचा समारोप उद्या 18 ऑगस्ट रोजी होणार असून विजेत्या स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे अंतिम सामने पाहण्यासाठी जास्तीत जास्त पुणेकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.